आज आपण बनवतोय चटपटीत अशी भरलेली मिरची. सो अशी मी या पद्धतीने जर मिरची बनवली ना तर तुम्हाला भाजीला दुसरं काही बनवण्याची गरजच पडणार नाही. एकदम छान अशी भरलेली मिरची. सो त्यासाठी मी घेतलेलं आहे शेंगदाण्याचं कूट, ओला खोबरं थोडंसं खिसून, गरम मसाला, तिखट, मीठ, हळद, जिरे पावडर आणि भाजून घेतलेलं बेसन पीठ. सो ते सगळं एकत्रित केलं. मिरची स्वच्छ धुवून घेत आहे. धुतलेली मिरची अशी कट मारत आहे तिला. या पद्धतीने चिरून घ्यायची आहे ती. पद्धतीने सगळं मिरच्या मी चिरून घेतलेल्या आहेत. आता त्याच्यामध्ये आपण सारण भरून घेणार आहोत. ते चिरून झाल्यानंतर आपण त्याच्यामधले बिया काढून घेणार आहोत. अशाच प्रकारे सर्व मिरच्या आपण चिरून घ्यायच्यात. मी ज्या पद्धतीने भरलेली मिरची बनवते ती पद्धत तुम्ही आवर्जून ट्राय करावं असं मला वाटतं, कारण खूप छान टेस्टी होते ही पद्धतीने केलेली मिरची. सो त्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडंसं तेल ॲड करून ते एकजीव करून घेतलेलं आहे आणि संपूर्ण मिरच्यांमध्ये ते सारण भरून घेतलेलं आहे. सो एक चमचा मी तेल तव्यामध्ये टाकून त्याच्यावरती मी आता मिरच्या ठेवत आहे. अशा प्रकारे मी सर्व मिरच्या तव्यावरती शालो फ्राय करून घेणार आहे. मिश्रणामध्ये तेल टाकल्यामुळे ते एकजीव होतं आणि जेव्हा आपण मिरचीच्या आतमध्ये ते भरतो तेव्हा ते पडत नाही, त्याच्यामुळे आपल्याला त्या सारणामध्ये तेल टाकणं आवश्यक आहे. कशीही तुम्ही उलटी पालटी करून जेव्हा तुम्ही ती मिरची फ्राय करणार आहात तेव्हा तो मसाला बिलकुल खाली पडत नाही. सो त्याच्यामुळे आपल्याला तेल टाकणं गरजेचं आहे. झाकण ठेवून ते थोडंसं शिजवून घेणार आहे. झाकण ठेवल्यामुळे पटकन वाफून निघतात. आता त्यांची जागा मी अल्टीपाल्टी करते, डायरेक्शन चेंज करते मी त्यांची. एक बाजू भाजलेली आहे खालची, ती खालून वर करते. एका हातात मोबाईल पकडल्यामुळे ते होत नाही आहे. अशा प्रकारे मिरची दोन्ही साईडने छान भाजून घ्यायची आहे खरपूस. बघा कशी खालच्या बाजूने छान लालसर भाजलेली आहे आणि ही मिरची बिलकुल तिखट नाही आहे, म्हणजे आपल्याला तोंडी लावायला एकदम परफेक्ट बॅलन्स. झाल्यानंतर तुम्ही याच्यावरती थोडंसं लिंबू पिळून टाकू शकता. मी हाताने पाहते कट करून, पहा मिरची छान शिजलेली आहे. चला मग आपण ते काढून सर्व करून घेऊया.
अशा प्रकारे आपल्याला जेवणासोबत तोंडी लावायला परफेक्ट अशी भरलेली मिरची तयार झालेली आहे. सो तुम्ही पण नक्की ट्राय करा ही रेसिपी. आमच्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि भरलेली मिरची कशी झाली हे नक्की कॉमेंट करून सांगा. Thank you for watching this video. Thank you.